नमस्कार, संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांत, येणारं हळदी कुंकू आणि आता चालू होत आहे ते म्हणजे लग्न सराई. तर यासाठी यामध्ये आपण आपला स्वतःचा मेकअप स्टेप बाय स्टेप कसा करता येईल आणि यामध्ये जर काही गोष्टी आपण ॲड केल्या तर आपला मेकअप हा नॅचरल कसा दिसेल आणि खूप छान उठून कसा दिसेल हे सांगण्यासाठी आज मी इथे आलेली आहे. तर मेकअप करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लिन्झिंग मिल्क. क्लिन्झिंग मिल्कचा वापर तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये केला पाहिजे, कारण की मेकअप करण्याच्या आधी तुम्ही क्लिन्झिंग मिल्कने तुमचा चेहरा हा व्यवस्थित छान क्लीन करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, जो मेकअप आहे तो छान सेट होतो आणि लाँग लास्टिंग राहतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्याच जणी आजकाल फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट यूज करतात मेकअप करताना. तर माझं असं सजेशन राहील त्यांना की त्यांनी कॉम्पॅक्ट आणि फाउंडेशनच्या ऐवजी जर तुम्ही तुमच्या मेकअप रुटीनमध्ये जर बनाना पावडर ॲड केली तर तुमचा मेकअप हा खूप नॅचरल दिसणार आहे. आठ ते दहा तास तुमचा मेकअप खूप फ्रेश दिसतो आणि जो तुमचा स्किनचा नॅचरल टोन आहे तो नॅचरल टोन मेंटेन राहतो बनाना पावडरमुळे. कॉम्पॅक्टमुळे काय होतं, व्हाईटिश लुक येतं. तर मी सजेस्ट करेल की तुम्ही बनाना पावडरचा यूज करावा कॉम्पॅक्टच्या ऐवजी. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा पण कोणतेही कलर साडी वेअर करता आहात तर मी सजेस्ट करेल की युनिक कलर यूज करावे. युनिक कलर, बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो युनिक कलर म्हणजे कोणते, तर आता आमसुली कलर, वांगी कलर, डार्क ब्ल्यू कलर, जांभळा कलर, हे जे कलर्स आहेत, गडद गुलाबी कलर, हे सगळे कलर आता कॉमन झालेले आहेत. आणि जर तुम्ही रात्रीच्या फंक्शनला चालले आहात, अंधार आहे, तर तेव्हा तुम्ही युनिक कलरचा वापर केला पाहिजे. जसा की पीच कलर, पिस्ता कलर, लाईट शेड जे असतात, क्रीम कलर, मोती कलर, त्यामुळे काय होतं, तुमचा लुक हा युनिक दिसणार आहे. प्लस तुमचा जो स्किन टोन आहे, चेहऱ्याचा जो रंग आहे तो उजळलेला दिसतो, फेअर दिसतो. तर तुम्ही एक वेगळा तर तुमचा लुक दिसणारच आहात, पण तुम्ही त्यासोबत फेअर पण दिसणार आहात. तर नेहमी लक्षात ठेवायचं, तुम्ही रात्रीच्या फंक्शनला चालला आहात किंवा तुम्ही जिथे जास्त फक्त लाईट्स असणार आहात, कारण की डेचा कसा नॅचरल लाईट असतो आणि नाईटचा कसा असतो, लाईट्स असतात तिथे, तर त्याचं रिफ्लेक्शन वेगळं असतं. तर तेव्हा जर तुम्ही light shade unique colour use केले तर त्यात तुम्ही खूप छान उठून दिसणार आहात आणि तुमचा जो मेकअप आहे, तुमचा जो चेहरा आहे त्याचा टोन पण तुमचा फेअर दिसणार आहे. तर चला तर आता आपण सुरुवात करूया की मेन गोष्टींवरती, की मेकअप करताना आपण काय काय केलं पाहिजे.
आपल्याला हळदी कुंकाला जायचं आहे, लग्नाला जायचं आहे आणि पटकन तयार व्हायचं आहे, तर आपण कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत? तर पहिली गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची आहे, जी मी तुम्हाला आधी सांगितलं की क्लिन्झिंग मिल्कने तुम्ही तुमचा चेहरा छान व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे किंवा कोणतंही एखादं छान जे फेस वॉश असेल त्याने तुमचा चेहरा फेस वॉशने क्लीन करायचा आणि त्यानंतरूनच तुम्ही नेक्स्ट स्टेप करायची आहे. तोपर्यंत कोणताही मेकअप चालू करायचा नाही. सेकंड स्टेप म्हणजे तुम्ही एक चांगलं टोनर यूज करायचं आहे. टोनरने तुमचा चेहरा खूप छान हायड्रेटिंग राहतो, फ्रेश राहतो आणि मेकअप सेट व्हायला खूप जास्त मदत करतो. तर टोनर एक अप्लाय करायचा आहे, तुम्ही जस्ट स्प्रे करायचा, हार्डली वन सेकंडमध्ये होतो आणि तो ड्राय झाल्यानंतरून छान तुम्ही एखादं मॉइश्चरायझर जे तुमच्या स्किनला सूट होत असेल असं मॉइश्चरायझर लावायचं आहे. मॉइश्चरायझर स्किप करायचं नाही, कारण की जर तुम्ही मॉइश्चरायझर लावलं नाही, डायरेक्ट फाउंडेशन, कॉम्पॅक्ट हे लावलं तर तुमचा चेहरा हा डल दिसणार आहे. त्याच्यानंतरून डार्क असे पॅची पॅची त्याच्यावरती लाईन्स पडतात आणि असा म्हणजे मेकअप बिलकुल असा स्मूथ दिसत नाही. तर त्यासाठी तुम्ही टोनर लावल्यानंतर मॉइश्चरायझर हे कंपल्सरी लावायचं आहे. ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या मी तुम्हाला सांगते आहे. तर मॉइश्चरायझर छान लावल्यानंतरून त्यानंतरून जर तुमच्या चेहऱ्यावर स्पॉट्स असतील, पिंपल्स असतील किंवा डार्क सर्कल असेल तर त्यांनी कन्सिलर यूज करायचं. तर मी सजेस्ट करेल की एफ एस ट्वेंटी टूचं क्रायलॉनचं जे कन्सिलर आहे ते खूप छान आहे, तर तुम्ही ते यूज करू शकता. आणि ज्यांचे ज्यांना पिंपल्स नाही आहेत पण डार्क सर्कल्स खूप आहेत आणि डार्क स्पॉट्स पण खूप आहेत तर त्यां ते ऑरेंज ऑरेंज कलरचं कन्सिलर यूज करू शकता. अदरवाईज ज्यांचे जास्त नाही आहेत, नॉर्मल आहेत, तर त्यांनी एफ एस ट्वेंटी टूचं क्रायलॉनचं कन्सिलर यूज केलं तरी चालेल, ते खूप बेस्ट आहे, तर तुम्ही ते यूज करू शकता. तर मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्ही कन्सिलर लावायचा आहे जिथे जिथे तुम्हाला डार्क सर्कल आणि डार्क स्पॉट्स आहेत, त्याच्याने ते पूर्णपणे हाईड होतात आणि तुमचा जो स्किन टोन आहे तो प्लेन आणि क्लिअर दिसतो. त्यानंतरून तुम्ही कॉम्पॅक्टच्या ऐवजी तुमच्या मेकअपमध्ये बनाना पावडर ॲड करायची आहे, कारण की कॉम्पॅक्ट लावल्याने काय होतं की खूप व्हाईटिश व्हाईटिश लूक येतो, तर तो टाळण्यासाठी आणि लगेच कळून येतो की तुम्ही मेकअप केलेला आहे. तर कन्सिलर लावल्यानंतरून तुम्ही जर तुम्हाला बीबी क्रीम किंवा फाउंडेशन लावायचं असेल तर तुम्ही ते लावा, किंवा तुमच्याकडे कोणतं नॅचरल अजून कोणतं क्रीम असेल, हायलायटर असेल तर तुम्ही तेही लावू शकाल. मी सजेस्ट करेल की मॉइश्चरायझर लावल्यानंतर तुम्ही कन्सिलर लावा, स्पॉट्स कमी दिसतील आणि त्यानंतरून तुम्ही बीबी क्रीम अप्लाय करा. बीबी क्रीम अप्लाय केल्यानंतरून कोणतीही पावडर लावण्याच्या ऐवजी छान बनाना पावडर लावा.
कारण की बनाना पावडर ही आपल्या स्किन टोननुसार नॅचरल असते आणि जेव्हा पण तुम्ही कोणताही फाउंडेशन म्हणा, बनाना पावडर म्हणा, कोणताही शेड लिपस्टिकचा चूज करत आहात तर तुम्ही नुम तुम नेहमी आपल्याला चेक करताना इथे चेक करायला देतात ते शेड, तर इथे चेक करण्याच्या ऐवजी तो शेड तुम्ही इथे चेक करायचा, लावून बघायचा आणि जर तुमच्या ह्या स्किन टोनला जर तो शेड मॅच झाला तर तोच तुम्ही तुमच्या स्किनला लावायचा आहे. Because इथली जी स्किन असते ती आपल्या स्किनपेक्षा डार्कर असते, कारण की हा ओपन एरिया असतो, हा आपला जास्त काळवंडलेला असतो. तर नेहमी शेड चेक करताना तुम्ही इथल्या भागावर चेक करायचा आणि तो जर मॅच झाला तरच तो तुमच्या स्किनवरती छान दिसणार आहे. तर तुम्ही बीबी क्रीम लावल्यानंतर बनाना पावडर लावायची आहे. बनाना पावडर लावल्यानंतर तुमचा जो लुक आहे ना तो कम्प्लिटली नॅचरल आणि ग्लोईंग दिसणार आहे आणि लाँग लास्टिंग असणार आहे. हा असा मेकअप जो आहे ना तो आठ ते दहा तास तुमचा अगदी छान सेट राहतो, छान ग्लो करतो, स्वेटिंग होत नाही, ऑइली होत नाही आणि एकदम छान नॅचरल राहतो. तर ह्या स्टेप्स तुम्ही फॉलो करून तुम्ही तुमचा मेकअप करू शकता. त्यानंतरून ह्या ज्या मी सांगितल्या स्टेप्स त्याच्यानंतरून तुम्ही काजळ, आयलायनर, लिपस्टिक जे तुम्हाला ॲड करायचं आहे ते तुम्ही ॲड करू शकता. अजून बऱ्याच महिलांचे प्रश्न येतात की आय शॅडो, तर आय शॅडो मी सजेस्ट करेल बिलकुलच तुम्ही साडीला जो कलर आहे त्याचे आय शॅडो यूज केले जातात, पॅलेटमध्ये त्याचे कलर्स खूप डिफरंट असतात. तर मी सजेस्ट करेल की तुम्ही आय शॅडो यूज करताना peach colour, pearl colour, skin tone कलरचे आय शॅडो यूज करायचे, लाईट शेडचे, जेणेकरून तुमचा मेकअप हा नॅचरल दिसेल, गडद दिसणार नाही. आणि जेव्हा पण तुमचे फोटोज येतात किंवा तुम्ही बाहेर जातात तर अगदी तो नॅचरल प्रोफेशनल लुक दिसतो. तर आय शॅडो लावताना नेहमी हे कलर लक्षात ठेवा, peach colour, cream colour, skin टोनचा कलरसुद्धा असतो आय शॅडो पॅलेटमध्ये, तर तुम्ही ते कलर्स यूज करा, ते अगदी छान दिसतात आणि कोणत्याही मेकअपला मॅच करतात. कारण की काय होतं, ब्ल्यू कलर, ग्रीन कलर जर असे साडीमध्ये कलर आहेत आणि जर ते तुम्ही लावले तर बऱ्याच जणांच्या स्किन टोनला ते मॅच होत नाही आणि मेकअप चांगला करूनसुद्धा त्या त्या आय शॅडोजमुळे त्यांचा मेकअप हा चांगला दिसत नाही. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे. आय शॅडो सिलेक्ट करताना तुम्ही हा पॉईंट नक्की लक्षात ठेवा की कोणता कलर आपण चूज करायचा. आता नंतरून सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे तो येतो बऱ्याच महिलांचा की आप मेकअप स्प्रे यूज करायचा की नाही. तर मी सजेस्ट करेल की मला तरी वाटत नाही की मेकअप स्प्रे यूज केला पाहिजे, कारण की जर मी सांगितलेल्या स्टेप्स जर तुम्ही ह्या फोर टू फाईव्ह स्टेप्स आहेत, खूप इझी स्टेप्स आहेत आणि खूप मिनिमम रेंजमध्ये हे प्रॉडक्ट्स तुम्हाला मिळतात, तर तुम्ही ह्या प्रॉडक्ट्सने जर चांगल्या प्रॉडक्ट्सने जर तुम्ही तुमचा मेकअप केला तर तुम्हाला मेकअप स्प्रे मारायची गरज नाही आहे. तुमचा मेकअप हा आठ ते दहा तास खूप छान राहतो, बिलकुल ऑइली होत नाही.
तर मेकअप स्प्रेची गरज नाही. आता नेक्स्ट पॉईंटकडे वळूया, ते म्हणजे हेअर्स. तर हेअर्सबद्दल सांगायचं तर खूप महत्त्वाची टिप आहे की जेव्हा पण तुमचा प्रोग्राम आहे, लग्न आहे, कोणतंही फंक्शन आहे, तर तुम्ही त्या दिवशी हेअर वॉश करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की बऱ्याच जणी आदल्या दिवशी करतात किंवा दोन दिवस आधी करतात, त्यामुळे तुमचे सेट्स हेअर्स जे आहेत, केस जे आहेत ते सेट होत नाही. तर तुमचं ज्या दिवशी फंक्शन आहे तुम्ही त्या दिवशी कंपल्सरी हेअर वॉश करायचे आहे. हेअर्स चांगल्या प्रकारे वॉश करणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे तुम्ही हेअर वॉश जेव्हा ज्या दिवशी करतात त्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा प्रोग्राम आहे तेव्हा हेअर मास्क हे कंपल्सरी वापरलं पाहिजे. आता हेअर मास्क म्हणजे काय, तर तुम्ही हेअर मास्क हे जस्ट हेअर वॉश केल्यानंतरून हेअर्सला स्काल्पला लावायचं नाही, ते फक्त खालच्या केसांना लावायचं असतं आणि पाच ते दहा मिनटं ठेवायचं आणि त्यानंतरून तुम्ही तुमचे हेअर्स वॉश करून टाकायचे आहे. त्यामुळे काय होतं, तुमचे हेअर्स जे आहे ते खूप छान सिल्की, स्मूथ आणि तुम्ही जी पण कोणती हेअरस्टाईल करणार आहे ती लवकर आणि पटकन सेट होते आणि तुमचा जो पूर्ण गेटअप आहे, जो पूर्ण लुक आहे तो अगदी खूप छान दिसतो. कारण की जरी तुम्ही मेकअप छान केला आणि जर तुमचे हेअर्सच असे खूप फ्रीजी असतील, रफ असतील आणि चांगले दिसत नसतील तर तो मेकअपसुद्धा तुमच्या हेअर्समुळे चांगला दिसत नाही. तर हेअर्सच्या बाबतीत या दोन टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत की ज्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजे. हेअर वॉश हा तुम्ही त्याच दिवशी सेम डेला वॉश करायचा आणि हेअर मास्क वापरायला विसरायचं नाही. तर ह्या काही ज्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या मी तुम्हाला आज सांगितल्या आहेत, जर ह्या तुम्ही मेकअप करताना जर फॉलो केला तर नक्कीच तुमचा जो लुक आहे तो खूप छान हा नॅचरल दिसणार आहे आणि तुम्ही दहा मिनिटात, पाच ते दहा मिनिटात खूप छान प्रकारे तयार होऊ शकतात. तर ज्यांना कोणाला प्रॉडक्टबद्दल माहिती पाहिजे असेल की कोणते प्रॉडक्ट आम्ही यूज केले पाहिजे, आमच्या स्किनला कोणते चांगले दिसतील, कोणते सूट होतील, तर ते मला डी एम करू शकता. खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करेल की तुम्हाला कोणते प्रॉडक्ट चांगले दिसतील, कारण आपल्या स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तर तुमच्या स्किन टोननुसार, तुमच्या प्रॉब्लेमनुसार मी तुम्हाला तुमचे प्रॉडक्ट कस्टमाइज बनवून पण देऊ शकते. आणि रोज आपलं दुपारी दोन ते तीन वाजता skin related, hair related, makeup related free session होतात. तर ज्यांना कोणाला असे फ्री सेशन्स, अशा फ्री टिप्स पाहिजे असतील त्यांनी माझ्या खालील दिलेल्या चॅनलवरती join व्हायचं आहे किंवा माझ्या खालच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्यांना मी ग्रुपमध्ये join करेल आणि तुम्ही ते फ्री सेशन्स रोज बघू शकता आणि नवीन नवीन टिप्स माझ्याकडून घेऊ शकता. ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि माझ्या टिप्स आवडत असतील त्यांनी माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि मला मेसेज करा जर तुमच्या काही क्वेरीज असतील तर. Thank you.